सातत्यानं वंचित आघाडी ही कुठेतरी कटघऱ्यात आहे. मग मीडिया असेल, सोशल मीडिया सोशल मीडिया असेल, तमाम चॅनल असतील, त्यांनी तुम्हाला कटघऱ्यात आणलं आणलाय की नाही? ते सातत्यानं सांगतात की राष्ट्रवादी तयार आहे, काँग्रेस तयार आहे, शिवसेना तयार आहे, फक्त कोण तयार नाही? तर वंचित आघाडी तयार नाही. तुम्हाला माहित आहे की नाही? मग आता वंचित आघाडी तयार नाही म्हणजे काय तयार नाही, त्या गोष्टी तुम्ही समजून घेतल्या पाहिजे. वंचित आघाडी तयार नाही म्हणजे शिवसेना आणि काँग्रेस यांना ज्या ठिकाणी लोकसभा लढायच्या आहेत अशा बारा जागी त्यांचा अजून निर्णय झालेला नाही. शिवसेना, काँग्रेस, राष्ट्रवादी जिथं तिघांचं काय अशा तीन जागा आहेत आणि दोन जागा त्यांच्या आपसातल्या काय आहे ते कुठं लढणार आहे. एकूण अशा पंधरा जागा ज्याच्यावर त्यांचाच आपसात तिघांचं संगनमत झालेलं नाही आहे. हे माहित आहे का आपल्याला? आणि काय सांगण्यात येत आहे की वंचित तयार नाही. अरे वंचित तर चौथा पार्टनर आहे, पण तुमच्या तिघा पार्टनरचे मतदारसंघच वाटून झाले नाही. जिथं शिवसेना लढली असेल प्रतीकजी, जिथं काँग्रेस लढली असेल आपसासमोर, मग तो मतदारसंघ कोणाकडे जाणार? त्यांचंच ठरलं नाही तर वंचितला कुठून मतदारसंघ देणार आहे? शिर्डीला कोण लढत आलं सातत्यानं? शिवसेना. आणि याच्या विरोधात मग हा मतदारसंघ काँग्रेस लढणार आहे की शिवसेना लढणार आहे? हे जेव्हापर्यंत ठरणार नाही तो वंचित हा मतदारसंघ मागू शकते का? हे समजून आलं का तुम्हाला? ही भूमिका समजा, कारण का तुम्हाला सातत्यानं सांगण्यात येते. आता मला पत्रकार विचारत होते की भाऊ मागच्या वर्षी बीजेपी भाजपची तुम्ही बी टीम म्हणून ओळखला गेलं, ज्यांनी आपल्याला बी टीम संबोधित केलं ते कुठं आहे? आज भाजपमध्ये गेले. आणि आपले पाच वर्ष कशात गेले की आपण बी टीम नाही हे सांगण्यात कठीण आहे. समजून घ्या, राहत्याच्या चौकावर असेल, कोपरगावच्या तालुक्यावर असेल, शिर्डीचं असेल, आपण मत मागायला चाललो, लोक सांगतात तुम्ही तर भाजपची बी टीम आहे. आपली अर्ध्याहून जास्त ऊर्जा त्यांना समजवण्यात गेली की आम्ही बी टीम आहे. पण यावेळेस मी आभारी आहे बाळासाहेब आंबेडकरांचा आणि सर्व वंचित आघाडीच्या प्रदेश कमिटीचा की त्यांनी सातत्यानं आपली भूमिका पुढे मांडली. ही भूमिका जेव्हा मांडली तेव्हा सरळ सांगण्यात आलं, एक स्टेप आपण पुढे होतो प्रत्येक वेळेस. यावेळेस ते बॉक्समध्ये आहे. तरी या पंधरा दिवसाच्या याच्यात असं चित्र तयार करण्यात आलं की सर्व अनवेल आहे, सर्व तयार आहे, फक्त आपण नाही म्हणून राहिलो. या महाराष्ट्राच्या सर्व जनतेला सांगू इच्छितो, तमाम या जिल्ह्यातील बसलेल्या लोकांना आणि इथं जर सोशल मीडिया माध्यमातून जिथं आवाज जात असेल तिथपर्यंत, या देशात जर कोणी खऱ्या अर्थानं नरेंद्र मोदीचा कच्चा चिट्ठा फाडला असेल तो फक्त श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर.
तुम्ही उचलून बघून घ्या प्रत्येक भाषण, प्रत्येक सभेचं सध्या बाळासाहेब आंबेडकरांचं भाषण एकदम तात्विक आणि त्या स्वरूपाचं आहे जे तुमच्या लक्षात येईल का जो बायडन काय बोलला, यांनी ग्लास कोणत्या हातात घेतला पाहिजे, एवढ्या साध्या सोप्या भाषेत बाळासाहेबांनी त्याची चिरफाड केलेली आहे. पण त्याच्यावर कोणाचं लक्ष नाही. काँग्रेसमध्ये कोणी बोलावं तयार नाही. बोललं का कुठं? ईडी, ईडी, सीबीआय याच्या सर्वांचा भेव. आपल्या नेत्याला कायचा भेव आहे काय? नाही, ईडी ने सीबीआय. मग अशा वेळेस ही भूमिका जी लक्षात येते आहे ती सातत्यानं ही मांडणे गरजेचं आहे की आमची जी तयारी आहे ती मोदीला थांबवण्याची आहे, भाजपला थांबवण्याची आहे, तुमची खऱ्या अर्थानं साथ देण्याची वेळ आहे. मागचं राजकीय जर तुम्ही मतं बघितली असतील तर मग भाजप असेल एक्क्याण्णव लाख, शिवसेना असेल ब्याण्णव लाख, आपले राष्ट्रवादी असेल एकोणनव्वद लाख, त्यासोबत खालोखाल काँग्रेस असेल. आज काय त्या पक्षाची परिस्थिती आहे? काँग्रेसमध्ये काय आहे? अर्ध्याहून जास्त नेते भाजपमध्ये गेले आहे. लढासाठी तयार आहे का कोणी? अर्धी काँग्रेस शिल्लक राहिलेली आहे. राष्ट्रवादी काय परिस्थिती आहे? कोपरगाव तालुक्यात एक सांगा, राष्ट्रवादी काय परिस्थिती परिस्थिती आहे?
राष्ट्रवादी आहे दोन गटामध्ये, त्यांचे झाले त्यांनाच खायला भेटत नाही.
किती झाले राष्ट्रवादी? काय झाले?
राष्ट्रवादी दोन
दोन. आणि सेनेचं काय झालं?
दोन दोनच दोन.
किती? पक्ष किती झाले ते?
चार.
म्हणजे ताकद किती झाली यांची? अर्धी. आपल्याला मतं किती आहे लोकसभेत भाऊ? किती मत आहे सांगा? तुम्ही पक्षाचे जबाबदार कार्यकर्ते आहात, उद्या तुम्हाला पब्लिक मध्ये जायचं आहे. बस किती मत आहे? अठ्ठेचाळीस लाख मतं लोकसभेला आपल्याला, बरोबर? म्हणजे आपली ताकद किती झाली? आणि त्यांच्या बरोबर झालो आपण. समजून घ्या, ते जर बारा बारा लढतील, चौदा सोळा सोळा लढतील, तर आपण किती मागू? सोळाशे मागणार की नाही? ही गोष्ट तुमच्या लक्षात आली पाहिजे की त्यांचे मतं कमी झाले, त्यांचे नेते कमी झाले, तरी ते म्हणते आम्ही तसेच आहोत. आपले मतही कमी झाले ना आपले नेते कमी झाले काय? वंचितचा कोणी मत कमी झाला? उलट वंचितची हवा मागच्या पाच वर्षात फार मोठ्या ताकदीने वाढली. छोटा मोठा प्रत्येक समुदाय, मग ओबीसी असेल, मराठा असेल, गरीब मराठा असेल, ज्याची लढाई सध्या बाळासाहेब आंबेडकर लढतायत, तो सर्व समाज आज वंचित सोबत यायला तयार आहे. आज अनेक मुस्लिम तरुण झाला, त्यांना माहित आहे त्यांची मतं जे सांगतात की बाबा जर मतं भाजपला द्यायची नसेल तर काय करणार? हे काँग्रेस वोट देंगे तो किसको जाना? राष्ट्रवादी वोट दे तो किधर जा रहा नेता? बोलो बोलो. और सेना में गए तो भी फिर उससे अच्छा कौन? हाँ, हाँ, अरे वंचित आघाड़ी को वोट दो, वो ही में खड़ा रहेगा, क्योंकि बाळासाहेब आंबेडकर न झुकते न कॉम्प्रोमाइज.
वंचित बहुजन आघाडीचा
वंचित बहुजन आघाडीचा ही परिस्थिती पाच वर्षात बदलली आहे की नाही बदलली आहे? मग तुमचा आत्मविश्वास कसा असला पाहिजे? अरे निवडणूक लढण्याचा असला पाहिजे का आघाडी करण्याचा असला पाहिजे? जोराने बोला, एका आवाजात निवडणूक लढायची का? मग बाळासाहेब सांगतील ते आपली भूमिका. बाळासाहेब म्हणजे आपलं सुप्रीम कोर्ट, सुप्रीम कोर्टाने आदेश दिला म्हणजे त्याचं काय करू आपण? पालन केलं गेलं पाहिजे. म्हणजे आपल्या मनात, तुमच्या मनात, तुमच्या हृदयात असलं पाहिजे, मनपासून मेंदूपर्यंत, की ही जे आपल्या बाबुल बुवा सांगणार त्याच्या सातत्यानं तुम्ही महाविकास आघाडीत आला तर वाचाल, तुम्ही आमच्यासोबत राहिला तर वाचाल. अरे एवढे वर्ष तुमच्या सोबतच होतो, तुम्हाला पाच सात सात जिल्हा द्यायला जीवावर येऊन राहिला, अठ्ठेचाळीस लोकसभा मतदारसंघ तुम्हाला आमची मतं पाहिजे, पाहिजे की नाही पाहिजे? मग ही मतं जर तुम्हाला पाहिजे असेल तर आमच्या बरोबरचे मतदारसंघ तुम्ही आम्हाला दिली पाहिजे. ही भूमिका आपल्या कार्यकर्त्यांनी समजली पाहिजे, पदाधिकारी समजली पाहिजे, आणि ही भूमिका चौका चौका गोळा बसता तुमच्या माध्यमातून गेली पाहिजे की बाळासाहेब आंबेडकर काय सांगतायत. नाही तर कोणी येऊन राहिला भाजपवाला, काँग्रेसवाला, शिवसेनेवाला तुम्हाला सांगते चुकून राहिलं, बोलते की नाही बोलते तुम्हाला? आणि आपला कार्यकर्ता हो मुंडी हलवते, अहो चुकून राहिलं, युती केली पाहिजे. तुम्ही सुज्ञ आहात, हुशार लोक आहात. हुशार आहे का सुज्ञ आहे इथं शिर्डीला? हुशार आहे, सुज्ञ नाही आहे. दोन्ही शब्द वेगळे आहे डॉक्टर साहेब. तुम्हाला आपल्या नेत्यावर विश्वास असला पाहिजे. ते एखादं कोणी येतं पाखरून सांगते तुम्हाला की तुम्ही केली पाहिजे. प्रत्येक गावात आपल्याकडे वकील जास्त आहेत, ऍडव्होकेट. तुमच्या गावात आहे की नाही मला माहित नाही. हा, तो बसते का सल्ला कुठं देते? सारे बाळासाहेब. तुम्ही तमाम पदाधिकारी माझी विनंती आहे, ज्यांनी बोलाव त्यांनी स्वतःच्या बूथवर शंभर मतं करून दाखवा. तुमचं तेव्हाच आम्ही ऐकू, तुमचा अधिकार तेव्हाच तुम्हाला राहील जेव्हा तुम्ही सांगाल ते सर आमचं बूथ नंबर ब्याऐंशी हे मला शंभर मतं, हे माझ्या मत, ते मत आम्ही तुम्हाला आवर्जून विश्वास आहे. अनेक पदाधिकारी आज तिथे प्रवेश केला, त्या त्या तरुण पदाधिकारी सांगू इच्छितो, आज प्रवेश झाला, वंचितचा झेंडा झाला म्हणजे तुम्ही नेते झाले नाही. आजपासून तुमची जबाबदारी वाढलेली आहे, कारण का तुम्ही अशा पक्षाचे कार्यकर्ते आहेत जे लोकांसाठी झटते, जनतेसाठी झटते, आणि ती भूमिका तुम्हाला घ्यायला पाहिजे, कारण तुम्ही त्या जिल्ह्यात आहात. हा जिल्हा सोपा आहे का? हा जर दक्षिण उत्तर दोन्ही जिल्हे बघितले नगरचे तर सातत्यानं कारखाना, एज्युकेशन संस्था, पैसा, पैशापासून सत्ता, सत्तेपासून पुन्हा पैसा, अशा पद्धतीचं जिल्ह्याचं राजकारण आहे. आणि इथं तुम्हाला टिकायचं असेल तर तुम्हाला सर्वांना एकजुटीनं, एक हृदयानं काम करणं गरजेचं आहे. आवश्यक आहे की नाही?
ही भूमिका तुम्हाला समजायला पाहिजे. माझ्या दोन्ही अध्यक्षांनी युवाच्या प्रदेश पॅरेंटच्या सूचना केली, निश्चित तुमची सूचना स्वागतार्ह आहे. लोकसभेची उमेदवारी तुमच्या चौघांना मिळून विश्वासात घेऊन दिली जाते. उमेदवार आल्यामुळे निवडणुका जिंकता येत नाही मित्रांनो, त्यासाठी तुमचं पक्ष संघटन महत्वाचं आहे.